आणि समोरचा एका पायाला निकाब लावलेला, काळी राख परिधान केलेला सतपाल सोनटक्के. कुस्ती ठरली होती 11 जानेवारी 77 ला आणि आठवण आली हे सतपाल नाव घेतल्यानंतर. हातात हात द्या, सलामी द्या, हातात हात द्या, परत कुस्ती चालू होत्या. एक वारकरी संप्रदाय आणि एक पैलवानकी संप्रदाय. वारकरी संप्रदाय ज्ञानानं भक्कम आहे आणि पैलवानकी संप्रदाय हे शक्तीनं भक्कम आहे. पण दोन्ही ठिकाणीच पायाला हात लावला जातो. अशी ही दोन्ही क्षेत्र संस्कृती देतात आणि संदेश देतात. पट काढला तिथं सागर धरून आणलेला आहे सागर तामखडेनं. बाळासाहेब शिंदे कुस्ती केंद्रावर सराव करतोय. राजेंद्र शिंदे त्यांचा पट्टा आहे तो. आणि खालचा आहे तो शिवनेरी तालीम अकलूजला सराव करतोय. कैलासवासी दत्ताप्पा वाघमारेचा पट्टा आहे तो. अशी कुस्ती लागलेली आहे. मर्दुमकी पुरुषार्थ जोपासणार खानापूर. हजार वर्षाचा खेळ हो, हजार वर्षाची परंपरा. तारीख तर तोंडावर आली होती. अनेकांना वाटलं होतं खानापूरच्या मैदानचं कसं काय हो, पण अस्सल माणसं ही कुस्तीतली, कुस्तीला बळ देणारी, बळ देणारी. मोहरम प्रसन्न या गावाला. कुस्तीचा आराध्य दैवत हनुमान प्रसन्न आहे. नाव घ्यावे मारुतीचे, पुढे पाऊल टाकावे, अवघा शकून हृदय मारुतीचे जाना टाकला तरी काम होत असतात. असा हा कुस्तीचा आराध्य दैवत. जसे चार वेद आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, तसे पुरातन काळापासून चार कुस्त्याचे प्रकार. निघून जाण्याचा प्रयत्न आणि निघून गेला सतपाल. कोणाची जोड कुणावर लावावी हे खानापूरवासियांना माहित आहे. त्यामुळं
संतोष वसंत कोरे, गणाई व्यापारी खानापूर यांचा खानापूर कुस्ती मैदानाच्या वतीनं फेट्यावर श्रीफळ स्वागत व सत्कार करण्यात येत आहे. संतोष वसंत कोरे.
सतपाल हा गरीबा घरचा पोरगा आहे. गरीबा घरचा, गरीबा घरी मर्दुमकी आणि पुरुषार्थ नांदतो गरीबा घरी. आणि हो, बाहेरनं फक्त धर वड उचल पकड म्हणायचं, आतनं ज्या अखंड साधना आणि अखंड कष्ट, त्याचं नाव पैलवान. आता 1000 न बदाम झालेला, 1000 न पैलवान करणं सोपं आहे का हो? 700 रुपये तूप झालेला आहे, 700 रुपये न पैलवान करणं सोपं आहे का? 200-250 रुपये न मोसंब्या मिळतात आता बारीक आहे त्या. सफरचंदाचा भाव वेगळा आहे. पट काढला, निकाल उचलण्याचा प्रयत्न आणि हो करा की जरा टाळ्या दोघांना. हो, दोघांचं कौतुक आहे, दोघांचं.
किटू जिरगे.
अशा कुस्त्या या. एक बजरंगबलीला जय जयकार करायचा आहे. देवाचं नाव घ्यायला कंजूशी करायची नाही बरं का. ज्याच्या तोंडात आवाज येणार नाही त्याची काम सुद्धा होणार नाही, आणि ज्याच्या तोंडात आवाज येणार नाही त्याला रात्री दात खेळ बसाल. एक वेळ बजरंगबलीला जय जयकार करा, दोन्ही हात वरती करा. बजरंगबली की. अजूनही काय काहींचा हात वरती गेलेला आहे, उद्या सकाळी हात सुद्धा जाणार. माणसांना फास्ट आहे, फास्ट. कुठं तर मोबाईलवर आल्यावर मग कळालं भारत विजय झाला, इंग्लंडवर कसोटीमध्ये विजय मिळवला. स्पीड आहे पिक्चर जरी कब्जा घेतलेला आहे तिथं. पोकळ सावडण्याचा प्रयत्न. घर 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 करा गेला टाळ्यावर आणि निघून गेला टाळ्या. 1953 ला महाराष्ट्राची कुस्तीगीर परिषद स्थापना. कुस्तीची खाण आहे. आजपर्यंत ज्यावेळेस पैलवान सांगलीला झाले. अरे इथं कशाला आलाय? सांगलीच्या कुस्तीचा अभ्यास केला पाबळोड फुलारवी टाकायची, माझा पोरगा असा व्हावा म्हणून. असेल तर मी कुस्ती निवेदक ज्योतिराम वाजे यात्रा कमिटीतर्फे दिलगिरी व्यक्त करतो. एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला त्यावेळी 65,000 रुपये दिलं होतं 1977 ला, आणि ते जिंकल्यानंतर सगळं पैसे बिरादर मामाई कुठं दान केलं? बालाजी संस्थानला. असे 1961 महाराष्ट्र केसरी. आज इथं खानापूर, बलवडी, बांबवडा, कुंडल, पलूस, बेनापूर हे पूर्वीपासनं मैदान, पूर्वीपासनं. मग इतरांनी चालू झाल्या. असा इतिहास आहे. घुटना ठेवण्याचा प्रयत्न होता.
अशा या मिनिटं झालेला आहे. कुणी प्रत्येकाला भूक लागलेली आहे, कुणाची बीपीची गोळी आहे, हे औषध. अशी कुस्ती हे आपलं जगणं आहे. असा जरी छंद नाही तुटण्या भावबंद, हा छंद लागला किती वेळा तिनं सप्त सागर शोषित केला. वाटत नाही का घरात असा असावं? नाही, माझा एवढा मोठा बंगला आहे, एवढ्या पायऱ्या आहेत त्याला. पोराला पायऱ्या सुद्धा चढा येत नाही, तो पायात पाय घालून अडकून ठेसलून पडतंय डोंगरावर, म्हणून लिफ्ट केलेले आहे. कोण तुमचा बॅलेन्स बघत नाही, कोण तुमचं एवढं जमीन आहे एवढं सोनं बघत नाही. अशा तब्येती पाहिजे, तब्येती हे महत्वाचं आहे. कोट रुपये देतो म्हणलं, उद्या असं हो म्हणलं तर होणार नाही. बाजारात सगळं मिळेल पण अशी तब्येत मिळणार नाही. आणि सांगायचं आणि संस्कृती जोपासण्याचा या खानापूर वासियांच्या वतीनं होता. आणि की मिलिटरी सागरनं तो हल्ला दुर्गवलाय, निघून जाण्याचा प्रयत्न आहे. दोन धडाका आहे दोघांचा. आज समोरासमोर एकमेकांच्या का गरीबा घरची पोरा, गरीबा घरी मर्दून गेली पुरुषार्थ नातो जातो. या तालमीत वस्ताद लागलाय. 3 मिनिटाचे 2 राऊंड आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये ते हो आप्पा चला परिवार. जय पराजय विष्णूचे द्वारपाल आहे. जय पराजय, जय पराजय विष्णूचे द्वारपाल आहे. मोहरा करून कब्जा घेतलेला आता सतपालला. पहिला गुण घेईल तो विजय. गुण म्हणजे एखाद्या पैलवानानं एखाद्या पैलवानाचा कब्जा घेणं म्हणजे गुण. आणि गुणावर कुस्ती लागल्या नाव स्टार. वा अरे अरे वा रे वा. हारा लागलेल्या शरीरात कुस्ती चालू झाली. 97 किलोच्या गोल्ड मेडलला कुस्ती लागत्या महाराष्ट्राच्या कुस्तीगीर परिषदेच्या अधिवेशनामध्ये असं वाटायला लागलं. आणि पाटाला हो तेवढं सोय आहे, सगळं कळतं. हे कौतुक आहे खानापूर कुस्ती कमिटीचा, हे कौतुक आहे, विशेष कौतुक आहे त्यांचा. एकदा जोरदार टाळ्या होते कमिटीला. हा? आणि पट काढला, पट काढला आणि हो. कौतुक आहे. बरे अमृताचा ती पहिला जी ऐसे अक्षर जी काय मिळवी आणि इंदापूर त्या काय होतं वाटलं स्वराज्याचा. कित्येक संकट जर आयुष्यात आले तर छत्रपती शिवाजी महाराजांना समोर अफजल खानाला, सिद्धी जौहराला, शाहिस्ते खानाला, पुरंदरचा तह केला आणि आक्रमकता कोण काय करतंय काय नाही सगळं माहित असतं. तेवढं सोपं हवा. काय काय टू व्हीलर आलेले आहेत, पाऊस गुरं बडवल्यासारखं बडवणार आहे, तोंडावर तरी थांबलेले. आणि हो, चला, चला, चला.